मध्य रेल्वे जनरल मॅनेजर जी एमवर प्रचंड धरणा एवं मोर्चा, बीके खोईया हटाव असोसिएशन बचाव. गुरुवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून All India S C S T Railway Employees Association मध्य रेल्वेचे बहादूर भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं जयघोष करत D R M G R P G M office Mumbai C S M टीकडे मोर्चाने रॅली काढून बी के खोईया मुर्दाबाद, बी के खोईया हटाव असोसिएशन बचाव, बी के खोईया होश में आओ, भ्रष्ट बी के खोईया हाय हाय, खोईया दादागिरी नहीं चलेगी, खोईया पंधरा साल का असो हिसाब दो हिसाब दो अशा घोषणा देत संपूर्ण परिसर दणाणून टाकला. याप्रसंगी आदरणीय वर्षाताई गायकवाड, खासदार मुंबई यांनी मोर्चाला संबोधित करून सहकार्याचे आश्वासन दिले. मी तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाला संसदमध्ये वाचा फोडेल असे उद्गार त्यांनी या प्रसंगी मांडले. नंतर पी सी पी ओ साहेबांनी निवेदन घेऊन बोलवले. तिथे मधुकर जाधव, T V Waghmare, R C Rawat, Hemantji Jadhav, V S Savalkar, Milind Dehade, Hemant Gandhale, Shailendra Pandit, अन्य काही पदाधिकारी पी सी पी ओला निवेदन देऊन बी के खोय्याचे काळे कारनामे कसे आहेत, झोनल कमिटी डिझॉल्व कशी केली, मुंबई मंडल चुनावमध्ये धांधली फॉर्म इन्व्हॅलिड कसे केले, अडॉक कमिटी देण्याचं षडयंत्र, हा खोय्या कसा भ्रष्टाचारी आहे, रेल्वे सेवानिवृत्त झालेला नाही, याला रेल्वेने अनिवार्य सेवानिवृत्त केलं आहे, भ्रष्टाचारामुळे त्याला नोकरीतून बडतर्फ करण्यात आले आहे, त्यांच्या संघटनेतील सवलती काढून टाकाव्यात, असोसिएशन पंधरा वर्षात informal meeting Z E C meeting झाली नाही, अशी प्रकारे पी सी पी ओ साहेबांनी निवेदन स्वीकारून आमच्या असोसिएशनच्या प्रलंबित समस्या ऐकून त्यांनी संबोधित केलंय. इसके आगे आप पर अन्याय होगा नहीं असं आश्वासन मोर्चा शिष्टमंडळ यांना दिलंय. धरणा चालू होता. भाषणामधून सर्व पदाधिकारी यांनी बी के खोय्यांच्या दादागिरी, गुंडगिरी, हिटलरशाही मनमानी विरोधात रोष प्रकट करून खोय्या हटाव असोसिएशन बचाव अशा घोषणा दिल्या. आयु मधुकर जाधव, आयु आर सी रावत, आयु मिलिंद देहाडे, आयु हेमंत जाधव, जी आयु टी व्ही वाघमारे, भीमराव रणधीर, विश्वजित कीर्तिकर, संजय तपासे, माजी झोनल अध्यक्ष विद्याधर वाघमारे, एन के सोनवणे यांनी मोर्चा तथा धरणाला संबोधित केलं व आपला राग संताप व्यक्त करून यापुढेही बी के खोय्या विरुद्ध आमरण उपोषण, आत्मदहन असे अगदी कठोर आंदोलन उभे करावे लागेल असे जाहीर केले. बी के खोय्यांनी भारतीय संविधान व असोसिएशनचे बायोलॉजीची पायमल्ली करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महान विचार समता, स्वातंत्र्य, बंधुत्व एवं सामाजिक न्याय या विषयांना तिलांजली देऊन हिटलरशाही कपटनीतीनं कट्टर भीमसैनिकांना फितूर करून एकमेकांविरोधी लढवून असो मधून बाहेर काढले. त्यांची मेंबरशिप रद्द करण्याचे कुटील कारस्थान करून असोसिएशन कमकुवत करून पंचवीस वर्ष मागे नेण्याचं काम या खोय्यानं केलं आहे. संघटनेचा पैशाची उधळण करून पंधरा वर्षात कोणताही हिशोब दिलेला नाही, असे अनेक समस्या मांडलेल्या आहेत. या धरणा मोर्चामध्ये असोसिएशनचे सर्व स्वामी स्वाभिमानी कट्टर पदाधिकारी सर्व मुंबई झोनमधून मुंबई, सोलापूर, नागपूर, पुणे, भुसावळ, माटुंगा, परेड, मनमाड, नाशिक रोड, भायखळा, कल्याणवाडी, गुलबर्गा नगर, सांगपाडा, वर्कशॉप आदी मुंबई झोनमधून असंख्य पदाधिकारी व सदस्य चारशे ते साडेचारशे संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन झोनल माजी उपाध्यक्ष मिलिंद देहाडे यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन zonal member V S Savalkar यांनी केलंय. खोया हटाव असोसिएशन बचाव धरणा मोर्चा यशस्वी करण्यासाठी हेमंत गांधले, अशोक सुरवाडे, भाऊसाहेब गाडे, आकाश खरात, अक्षय बोर्डे, गिरीश खरात, तुषार बोर्डे, सुचित्रा गांगुर्डे, अविनाश कटारे, समीर साळवे, सुनील ठेंगे, शशिकांत बर्वे, नितीन वानखेडे, पी सी मीना, संजय शिंदे, सागर गरुड, वाल्मिक देहाडे, संजय तपासे, दिनेश कांबळे, विनोद घोडेराव, लंकेश बोरकर, मयूर भोसले, दिनकर चिकाटे, मुकेश भासने, संदेश पोहरकर शिरोळे आदी यावेळी सहभागी होते.
विचारले, परंतु या माणसाकडे काही उत्तर नव्हतं. या माणसाने काय करावं? डायरेक्ट अशोक कुमार दिल्लीला फोन केला. ते म्हणते, हे पुणा वाले देखो क्या क्या बात कर रहे. ते बोलले, वो दे दो उनको आन्सर दे दो. या माणसाजवळ उत्तरच नव्हतं. असला माणूस आज इतकी वर्ष आपल्या संघटनेचं नेतृत्व करतोय, हीच मोठी खेदाची आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यासाठी या खोयाचा मी जाणून बुजून निषेध करतोय, आपणही निषेध करतोय आणि या माणसाचं परत तोंडात मी कधी नाव घेणार नाही. असला हरामखोर माणूस आपल्या संघटनेत नकोय, याला आत्ताच्या आता इथंच गाडून टाका. या पुणा डिव्हिजनने पहिल्यापासून असल्या माणसाचा विरोध करत आले. पहिल्या दिवसापासून आम्हाला याची माहीत होता की हा कुठल्या कारणाने कुठल्या कारणाने रेल्वेतून याला हकलून दिलंय, परंतु दिल्लीच्या मेहरबानीने त्याला बिहारमध्ये कन्वर्ट केलं, त्याला कंपल्सरी रिटर्नमध्ये कन्वर्ट केलं. असला घाणेरडा माणूस आपलं नेतृत्व करतं दिल्लीच्या आशीर्वादाने. केवळ दिल्लीचे पाय पुसायचे, दिल्लीच्या चपल्या चाटायच्या आणि या संघटनेत मोठ्या पदावर राहायचं, एवढा याशिवाय याला काहीही येत नव्हतं आणि येणार पण नाही इथून पुढे. असल्या माणसाबद्दल तुम्ही मोर्चा काढला, खरंच भीमसैनिकांचं मी खरंच स्वागत करतो.
मध्यंतरी पुणा डिव्हिजनचा हिशोब देताना मी स्वतः दीड लाख रुपये त्या माणसाला कोटा दिला होता, परंतु हा कोटा त्यांनी वैयक्तिक अकाउंटवर जमा करून घेतलाय. आणि हे मला माहित होतं की हा काहीतरी घोळ करेल, म्हणून या सगळ्या बँकेचे व्यवहार, सगळ्या स्लिप्स, सगळे चेक्स मी माझ्याजवळ ठेवले होते. ज्यावेळी इलेक्शन झालं त्यावेळेस मला वाटतं मधुकर जाधव, अजून हेमंत जाधव हे सुद्धा साक्षीला होते आणि यांनी सरळ सांगितलं की आम्हाला पैसे मिळालेलेच नाही. ज्यावेळी आम्ही प्रूफ दाखवलं त्यावेळी याचं उघडं पितळ तिथं उघडं पडलं. असला घाणेरडा माणूस आज संघटनेत काम करतोय. खरं तर तुम्हाला आम्हाला शर्मेची बाब आहे. आज आपण या ठिकाणी जे जमा झालात आणि खरंच या माणसाला आत्ताच्या आत्ता या संघटनेतून काढावं असं मी सी पी ओ साहेबांना पण विनंती करेन, केंद्राला देखील विनंती करेन, रेल मिनिस्टरला देखील विनंती करेन की असल्या माणसाला, घाणेरड्या माणसाला संघटनेतून काढावं. आणि जे बाबासाहेबांनी आपल्या समाजासाठी जे स्वप्न पाहिलंय, बाबासाहेब जाताना अक्षरशः त्यांच्या खिशात काही नव्हतं आणि हा माणूस बघा इकडं फ्लॅट इकडं फ्लॅट, संघटनेच्या जोरावर त्यांनी काळा पैसा जमवून स्वतःची घरं भरलीत, परंतु समाजाचं काही भलं केलं नाही. कुठल्या इन्फॉर्मल मीटिंगमध्ये हा माणूस बोललाय, कुठल्या व्यवस्थेबद्दल, कुठल्या पॉइंटवर या माणसाने या सीपीओला किंवा I R ला विचारणा केली असेल की बाबा हे रोस्टर पॉईंट आहे किंवा कुठले पॉईंट आहे, हे काय यांनी केलंय, याला कुठलाही गंध नाही. असल्या निर्बुद्ध निर्लज्ज माणसाला त्वरित हकलावं.
मी T V me T V Waghmare, zonal general secretary, central zone Mumbai, elected आहे, मी निवड निवडून आलेला आहे. आणि आम्ही जो आज मोर्चा काढलेला आहे ते आमच्या झोनमध्ये बी के खोया म्हणून झोनल झोनल प्रेसिडेंट आज गेली पंधरा ते वीस वर्षापासून सर्व या सेंट्रल रेल्वे मध्य झोनवरती एम्प्लॉईच्या एम्प्लॉईवरती अन्याय करतात आणि ज्या काही निवडून आलेल्या कमिट्या आहेत त्या कमिट्या ते कॅन्सल करून दिल्लीवर वरदहस्त दिल्लीवर दिल्लीवरचा वरदहस्त त्यांच्यावर असल्यामुळे सर्व ॲडॉक कमिट्या देतात आणि सर्व सेंट्रल झोनमध्ये सर्व रेल्वे कर्मचारी जे मेंबर आहेत ते निवडून दिलेले असताना सुद्धा हे दिल्ली कमिटी सुद्धा मानत नाही आणि बी के खोया सरळ सरळ पैसे घेऊन बॉड्या देतात आणि पूर्ण प्रशासनाला लागेबंद करून आपलं सर्व जे काही इनलिगल कृत्य आहे ते मी प्रसार माध्यमासमोर बोलू इच्छित नाही की हा शेवटी संघटनेचा विषय आहे, तरी सुद्धा इनलिगल कृत्य करून सर्वांवर हुकुमशाही आणि हिटलरशाही सारखा प्रकार ते करतात आणि आमच्या सर्वांवर अन्याय होतोय.
उलटे ते उलटे नाव नाव उलटे ते.
आमची एक झोनल सर्व आमच्या मागण्या ज्या आमच्या कमिटीकडून आहेत की काही प कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत बी के खोया झोनल पदावरून दिल्ली कमिटी हटवत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि यानंतर आमचं दिल्लीमध्ये रेल्वे बोर्डासमोर आंदोलन फार मोठ्या प्रमाणात केलं जाईल आणि जोपर्यंत बी के खोया हटत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू. वेळ वेळ पडली तर आमरण उपोषण करू, नाहीतर शेवटी आत्मदहनाचा प्रयत्न सुद्धा करण्याचा सगळे आमचे लोक म्हणतायत, अजून काय फिक्स नाही आहे, तरी सुद्धा आम्ही कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि बीके खोया हटल्याशिवाय आम्ही कोणी गप्प बसणार नाही, एवढं त्यांचा जाहीर तीव्र धिक्कार करतो बीके खोयाचा.
खासदारांची भेट घेतली तुम्ही साहेब, काय नेमकं तुम्हाला बोलले ते?
खासदार मॅडम म्हणले तुम्ही मला पूर्ण समजावून सांगा, थोडंफार त्यांना समजलेलं आहे आमच्या मागण्या, ते म्हणले आम्ही विचार करू आणि तुम्ही आम्हाला भेटा, पूर्ण मला समजावून सांगा, मी संसदेपर्यंत ही पोचवेन.
क्या बताएंगे आज यहाँ पर आप?
चला, thank you.
साथियों जय भीम।
आपल्या लोकांनी टाका ना.
मैं R C Rawat, zonal additional secretary, central railway, Mumbai.
हे कोण करते का? हो हो. Vijay ना.
साथियों, हमारा संगठन All India S C S T Railway Employee Association all India level पर काम करता है और लगभग चार लाख की हमारी मेंबरशिप है और इसका सेटअप ब्रांच से लेके डिवीजन, डिवीजन से लेके जोन, जोन से लेकर के दिल्ली तक C C central executive committee तक सेटअप किया गया है हमारा। यहाँ पर बीके खोया नाम का एक व्यक्ति जो कि रिटायर्ड है, कम से कम छः साल हुए उसको रिटायर हुए, रिटायर्ड पर्सन है और वो रिटायर होने के बाद में हकदार भी नहीं है एसोसिएशन चलाने का, लेकिन उसके बावजूद भी यहाँ पर आकर के अपनी जो सीसी में दो लोग बैठे हुए हैं वहाँ पर उनका वरदहस्त है, उनके सहयोग से यहाँ की जो निर्वाचित कमेटियाँ हैं उन्हीं सभी को हटा हटा करके एडॉक कमेटी ला रहा है। इस हिसाब से कहा जाए कि भारतीय जो हमारा संविधान है उस संविधान में जो लोकतंत्र दिया है और उसी भारतीय संविधान के आधार पे हमारे एसोसिएशन का बायलाज भी दिया गया है, उस बायलाज में दिए हुए ऑब्जेक्ट को वो पूरी तरह से तहस नहस करके पूरी तरह से जो है मालाफाइड इंटेंशन के साथ में काम कर रहा है। साथियों, अभी फरवरी में हमारी जोनल एग्जीक्यूटिव कमेटी का चुनाव यहीं पर आ, माटुंगा में सॉरी परेल वर्कशॉप में हुआ था और उसमें पांच लोगों की कमेटी चुन के आई थी। अभी एक साल तक भी नहीं हुआ, उसके बाद में उसने क्या किया कि हमको किसने वोट दिया है किसने वोट नहीं दिया, उसने टारगेट किया जो लोग वोट नहीं उसको दिए थे उसको टारगेट करके सबसे पहले मिलिंद अवार्ड मिलिंद दहाड़े साहब को निकाल दिया क्योंकि उसने कहा कि इनको वोट नहीं दिया। उसके बाद में ये मैडम पे को निकालने की प्लानिंग किया, हाँ, और आफ्टर that जो है आकाश खरात जो कि माटुंगा में हमारा भीम सैनिक है, उसके साथ में माटुंगा वर्कशॉप से कम से कम जो है बहुत सारा बहुत सारा पूरा मोमेंट उसके साथ है, उसको निकाल दिया। हम लोगों ने बार बार उसको बोला कि इस तरह से अगर टारगेट करोगे तो हमारे एसोसिएशन में बचेगा कौन?
आज यहाँ पर वर्षा गायकवाड़ से भी आपने मुलाकात की, उनका क्या आश्वासन मिला?
हाँ, बरसात आई को आ, हमने अपनी ग्रीवेंसेस दिया, अपनी प्रॉब्लम्स बताया और उनको बताया कि जो सी सी दिल्ली में है उसका बरादत होने के कारण यहाँ पर वो सभी लोगों को निकाला। उसने हमको ने, ने, नेचुरल जस्टिस भी नहीं दिया सर। हमको शोकाज नोटिस सिर्फ इनको एक आदमी को दिया और पांच लोगों को डिजॉल्व कर दिया और वो खोया को एज it is उसको रखा। कुल मिलाकर के कहा जाए कि सभी कमेटियां खोया जो है बदल रहा है, जो लोकतांत्रिक ढंग से चुनी हुई संवैधानिक ढंग से, और उनको हटा करके जो है अपनी पैसे ले ले करके, हमारे पास उसकी खुद की रिकॉर्डिंग है। उसने मुझे बताया कि माटुंगा वर्कशॉप की दो लाख रुपया दे करके उसने जो है कमेटी दिया है वहाँ के लोगों को, जो कि हमारे पास में अभी भी रिकॉर्डिंग, उसकी खुद की रिकॉर्डिंग हमारे पास है प्रूफ के लिए। इसके अलावा इसी तरह से पैसे ले ले करके जो चुनी हुई कमेटियों को हटाता है और जो पैसा नहीं देता है उसको जो हटा करके अपने चमचे जो है उसके खुद के सपोर्टर है उनको लेके काम करता है। इसलिए हम सभी खोया का धिक्कार करते हैं और अगर हमको जी एम साहब के हम हमको आ, आ, ये मेमोरेंडम तैयार किया है, अगर नहीं मिला, इसको वहाँ से नहीं हटाया, हमारा प्रस्ताव रेजुलेशन पास हो चुका है उसको हटाने का दो बार हुआ है, जून चौबीस में और अभी बारह जनवरी को। अगर जी एम साहब हमारा मेमोरेंडम नहीं मानते हैं तो हमको मजबूरन लोकतांत्रिक पद्धति से शांतिपूर्ण मोर्चा लेकर के रेलवे बोर्ड और रेल मंत्रालय पे जाना पड़ेगा और वहाँ पर हम लोग जो है धरना, मोर्चा, अनशन, आत्मदाह तक करने के लिए हम लोग तैयार हैं। लेकिन अगर हमको न्याय मिल जाता है, मैं रिक्वेस्ट करूंगा माननीय जी एम सर से और मैं वर्षा ताई से मैं रिक्वेस्ट करूंगा कि वो हमारे इस बीच में इंटरवेन करें, हमको संरक्षण प्राप्त करें और जी एम साहब इसको तुरंत निकालें। जय भीम, जय बुद्ध, जय भारत।
क्या मांगे लेकर आप यहाँ पर?
जी, मांगे वही है कि जो हिटलरगिरी चल रही है हमारे एसोसिएशन में, कि वो हिटलरगिरी जो हमारे बाबा साहब ने जो संविधान दिया, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी ने जिस लोकतांत्रिक प्रजातांत्रिक जो हमें दे, देश में चलाने के लिए जो प्रजा को आ, जो ताकत सुविधा बहाल की हुई है, उसको बाजू में रखकर ये अपनी मनमानी कर रहे हैं। ये मनमानी के विरोध में हमारा ये प्रदर्शन है। ये मनमानी।